नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रेकॉर्डवरील चोरट्याकडून चार दुचाकी जप्त, शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. रेकॉर्डवरील अल्पवयीन मुलाकडून चार दुचाकीचे गुन्हे शिवाजीनगर पोलिसांनी उघडकीस आणले असून त्याच्याकडून चार मोटरसायकली असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या उघड गुन्ह्यामध्ये शहापूर पोलीस ठाण्यातील तीन तर गावभाग पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्याचा समावेश आहे. 10 जानेवारीला अण्णा रामगोंडा शाळेमागील नारळ चौकातून दुचाकी चोरीला गेल्याच्या गुन्ह्याचा तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक करत होते. हा तपास करताना एका अल्पवयीन मुलगा चोरीची मोटरसायकल विक्री करणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील चार दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली वसंत घुगे, सुनील बाईत, गजानन बरगाले, सतीश कुंभार आदींनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.